तर मित्रांनो, तर सर्व शेळीपालक मित्रांचं आपल्या आवडत्या चॅनल सुप्रीम ॲग्रोवर सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की शेळ्या माजावर कशा आणाव्यात किंवा माजावर येण्यासाठी त्यांची जी शरीरातील पूर्तता कशी आपण करावी. तर आपण चला पाहूयात की आपण काय काय करता येईल. पावसाळा सीझन सुरुवात होणार आहे, तर त्यापूर्वी आपण घ्यावायची काळजी कशासाठी, येणाऱ्या आपल्या ज्या शेळ्या आहेत त्या व्यवस्थित लागून निघण्यासाठी. तर आता जे ब्रीडिंग सीझन चालू होणार आहे त्याची पूर्वतयारी आपण कशा प्रकारे करावी, तर या व्हिडिओत आपण त्याची संपूर्ण आणि सखोल माहिती आमच्या अनुभवानुसार आम्ही आपल्यापर्यंत पोचवत आहोत. तर आपण पाहणार आहोत, सर्वप्रथम आपण आपल्या शेळ्यांना, जे आपण लागवडीच्या शेळ्या आहेत त्यांना आपण सर्वप्रथम आपण डिवॉर्मिंग करणे अतिशय गरजेचं आहे. तर आता आपण इथं बेंडिकाइंड प्लस म्हणून वापरलेलं आहे, तर आपल्या भागात जे मिळेल आपण ते वापरू शकता. तदनंतर आपण त्यांचे जे लिव्हरवर जे ताण येत आहे तो ताण दूर करण्यासाठी आपण इथं ह्यावेळेस हेप्पावे म्हणून लिव्हर टॉनिक वापरलेला आहे. त्यानंतर आपण त्यांच्या शरीरातली सर्वांगीण जी पूर्तता करण्यासाठी आपण मिनरल मिक्सचरचा वापर करणार आहोत. त्यामध्ये आपण खास करून सांगू शकतो की तुम्हाला मी यावेळेस आपण शेळ्या भरवण्यासाठी मिथोचिलेटेड टोटावेट स्ट्रॉंग हे मिनरल मिक्सचर खास करून वापरत आहोत, कारण हा जे मिनरल मिक्सचर आहे हे चिलेटेड प्रकारचे आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला जे प्रोडक्ट दाखवलेलं आहे हे प्रोडक्ट आपण काय त्याची जाहिरात करत नाही, परंतु एक अंदाज असावा की आपण काय वापरण्यात यावं त्यासाठी आपण हे प्रोडक्ट दाखवलेलं आहे. आपल्या भागात जे मिळेल आपण ते वापरू शकता. शेळ्या लागण करण्याच्या पूर्वी आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे डिवॉर्मिंग, कारण डिवॉर्मिंगमुळे शेळ्या माजावर येण्यास त्रास होतो. तसेच त्यांना विविध प्रकारच्या आजारापासून वाचवण्यासाठी आपण डिवॉर्मिंग करणे अतिशय महत्त्वाचे आहे. तसेच आपल्या जे ब्रीडिंग सीजन आता जे पावसाळा जी सुरुवात होणार आहे त्यापूर्वी शेळीपालक मित्रांनी आपल्या शेळ्यांचे डिवॉर्मिंग तसेच जे लसीकरण जे राहिलेले आहे ते करून घ्यावे. त्यामुळे काय होतं की ज्यावेळेस एकदा शेळी आपली लागवड केली जाते त्यानंतर आपण त्यांना PPR किंवा FMD प्रकारचे लसीकरण करू शकत नाही, कारण ते धोक्याचे ठरू शकते. त्यामुळे सुरुवातीला आपण डिवॉर्मिंग, लसीकरण तसेच लिव्हर टॉनिकचा वापर तसेच शेळ्यांना मटकी किंवा हुलगा अशा प्रकारचे कडधान्य आपण भिजवून देऊ शकतो. त्यामुळे शेळ्या वेळेवर माजावर येऊन गाभ धरतात. तर मित्रांनो, अशाच आपण चांगल्या चांगल्या प्रकारच्या माहितीचे व्हिडिओ तसेच आमचे अनुभव आम्ही आमच्या आपल्या चॅनलवर शेअर करत असतो. तर आमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, तसेच कमेंट करा की कमेंटमध्ये तुम्हाला काय पाहायचे आहे, कुठल्या प्रश्नाचे उत्तर पाहिजे ते देखील तुम्ही त्याच्यात कमेंट करू शकता. तर मित्रांनो, शेळीपालक मित्रांनो, धन्यवाद. असेच आपले प्रेम राहून द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.